अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला चंद्रग्रहण भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये चंद्रग्रहण आहे का 25 तारखेला, त्याचे नियम पाळायचे का, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा. येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. छायाकल्प चंद्रग्रहण हे भारतामध्ये दिसणार नाहीये आणि याचे जे नियम आहे हे नियम पाळायचे नाहीये. दाते पंचांगमध्ये त्याचं रेफर घेऊन आपण सांगतोय माहिती, कारण की मी जी काही माहिती सांगत असतो हे सगळं पुरावेसहित आणि सगळी माहिती खरी असते. म्हणून भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये चंद्रग्रहण दिसणार नाहीये. ते चंद्रग्रहण दिसणार नसल्यामुळे तुम्ही कोणतेही त्याचे नियम पाळू नका, विनाकारण बहु करू नका. मला खूप मेसेज आले, कॉल आले, दादा 25 तारखेला चंद्रग्रहण आहे, काय करायचं? काहीच करायचं नाही. आपलं जे डेली रुटीन आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमची सेवा सुरू ठेवायची. जे गरोदर माता भगिनी असेल, कोणाला काही सेवा करायची असेल, ग्रहण हे चांगलं असतं. ग्रहणाचं खूप जण घाबरतात, पण ग्रहणामध्ये आपली एनर्जी, आपली आध्यात्मिक ताकद, आपली जी ऊर्जा आहे ती वाढवण्यासाठी ग्रहण महत्वाचं असतं. ते छायाकल्प चंद्रग्रहण आहे हे 25 तारखेला नाही, भारतामध्ये हे ग्रहण दिसणार नाहीये. त्याचे कोणतेही नियम पाळायचे नाही, त्याचे कोणतेही नियम पाळू नका. मनामध्ये किंतु परंतु काही आणू नका. महाराजांची जे अखंड नामस्मरण आहे ते आपण अखंड नामस्मरण कधीही करू शकतो. मनामध्ये जास्त विचार करायचा नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.